अच्छा, माझं लाईक शेअर सबस्क्राईब करू नका तरी पण आपला खर्च हा सुरूच राहणार आहे आणि आपलं व्हिडिओ बनवणं यूट्यूब हे सुरूच राहणार. होय मित्रांनो, हॅलो नमस्कार सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये श्री थॉट्समध्ये. आणि येस मित्रांनो, अजून एक नवीन आपण एक गोष्ट मागवलेली आहे आपल्या कॅमेरासाठी. ऑब्व्हियसली गोप्रोचं, म्हणजे तुम्हाला आता इथं दिसत असेल स्क्रीनवर, I don't know, गोप्रोचे जे काही स्क्रीन्स असतात, म्हणजे आता बॅक स्क्रीन आहे, फ्रंट स्क्रीन आहे आणि लेन्स जो पार्ट असतो तो तो प्रोटेक्ट करण्यासाठी आपण काही प्रोटेक्शन्स मागवलेले आहेत. म्हणजे एक काइंड ऑफ तुम्ही त्याला काय आपण ते मोबाईलला टाकतो त्याला काय म्हणतात, मला आता तो शब्द आठवत नाही, मी टाकतो इथं स्क्रीन गार्ड. हां, स्क्रीन गार्ड. तर हे स्क्रीन गार्ड टाईप आहे, तर ते आपल्या कॅमेराला अजून चांगलं कवर करू शकतं कुठलंही डॅमेज होण्यापासनं. कुठल्याही गोष्टींमध्ये जर म्हणजे बाहेर कुठं आपण गेलो, काही त्याला लागलं किंवा आता पाऊस वगैरे आला तर त्या सगळ्या गोष्टींपासनं त्याला वाचवण्यासाठी हे बेस्ट आहे. त्यामुळे हे मी मागवलं. म्हणजे एक मी ॲमेझॉनवरून ही गोष्ट मागवलेली आहे. तुम्ही नाव बघू शकता ह्याचं, ॲक्शन प्रोचं आहे हे. आणि कॉस्ट पण काही जास्त नाही, हार्डली काहीतरी दोनशे का तीनशे रुपयाचा हा पार्ट आहे. सो तो आपण मागवलेला आहे. आणि अजून एक गोष्ट आहे, तर सेकंड थिंग म्हणजे येस सेकंड थिंग म्हणजे मी तुम्हाला जो लास्ट टाईम बोललो होतो ना की आपण एक बोयाचा मिनी माईक घेतलेला आहे, जो ह्याच्यासाठी आपण यूज करणार आहोत व्लॉगिंगसाठी वगैरे. आणि आपल्याकडं गोप्रोचा तर मीडिया मोड तर आहेच आहे, म्हणजे तो आपण आपल्या Goa सिरीजमध्ये देखील यूज केला आणि आपण जे मोटो व्लॉगिंग केलं त्यामध्ये सुद्धा आपण यूज केला होता. तर आता ह्या सगळ्या गोष्टी आपण इन्स्टॉल करूयात आणि मग पुढं म्हणजे आता माईकचा आपण टेस्टिंग केलेला आहे, तो कसा चालतो आहे हे पण मी माझं चेक करून झालेलं आहे. तर आता इथून पुढचा व्हिडिओ मीडिया मोड आणि माईकवरती. ओहो हो हो, मज्जा आहे बुवा, म्हणजे तुमची, माझी नाही, कारण की ऑब्व्हियसली आता मीडिया मोड आपण कनेक्ट केलेला आहे, माईक लावलेला आहे बघा की त्या छोटूसा माईक आहे. आवाजातला डिफरन्स जर जाणवत असेल तर मला नक्की कमेंट करा, करा यार कमेंट. सो चलो आता आजच्या टॉपिककडं आपण वळूयात मित्रांनो. म्हणजे आता तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल की आपण आहे ना आपली जी काही Goa ट्रिप संपली तर त्याच्या एक्सपिरियन्स व्हिडिओ बनवेल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्यात काही म्हणजे काही खर्च क कसे आम्हाला आला किंवा आमचं बजेट किती होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. आणि जास्त काही लेंदी व्हिडिओ बनवणार नाही आहे, शॉर्ट अँड स्वीट मी ह्या विषय म्हणजे क्लोज करणार आहे. फक्त तुम्हाला प्राइजेस सांगणार आहे, डे वाईज आयटेनरी पण सांगेन. म्हणजे आयटेनरी ऑब्व्हियसली तुम्ही तुमच्या पद्धतीने चेंज करू शकता, कारण की ऑब्व्हियसली चॉईस, Goa ला गेल्यावर चॉईस खूप इम्पॉर्टंट असतो. सो हे दोन तीन मुद्दे आपण कन्सिडरेशनमध्ये घेणार आहे. आणि जे आता आपण जे एक टेम्पर्ड जे ग्लास मागवलं आहे ना आपल्या ह्याच्यासाठी, मी तुम्हाला आत्ता सांगितलं ते, तर ती पण आपण आत्ता आपल्या कॅमेरावरती इन्स्टॉल करणार आहोत. ती जर दाखवता आली तर मी ती पण दाखवेन, नाहीतर त्याची काय दाखवण्याची तशी गरज मला वाटत नाही. ओके चलो let start.
चलो, थोडं बॅकग्राऊंड चेंज केलेलं आहे. अपने पीछे अब कन्हैया लाल है, सो त्यांचं दर्शन घेऊन आपण आता आपला व्हिडिओ स्टार्ट करूयात. ओके मित्रांनो, सो फटाफट पहिली गोष्ट म्हणजे आम्ही मान्सूनमध्ये बाईक राईड केली होती. ऑलमोस्ट चारशे तेरा किलोमीटर आहे पुण्यावरून कलंगूट, जिथं आमचा स्टे होता. आणि पहिल्या दिवशीचं तुम्हाला फटाफट मी आता गोष्टी सांगणार आहे. पहिल्या दिवशीचं सांगायचं झालं तर आता माझी ज्युपिटर वन ट्वेंटी फाईव्ह होती व्हाईट कलरची, तुम्ही व्हिडिओज पाहिलेच असतील. तर मला पेट्रोल अप्रॉक्सिमेटली पहिल्या दिवशी मला पेट्रोल लागलं ते हार्डली एक नऊशे ते हजार रुपयाचंच पेट्रोल लागलं, जास्त पेट्रोल लागलं नाही आपल्याला, कारण की आपलं पन्नास पंचावन्नचा आपण ॲव्हरेज काढलेला आहे त्या बाईकवरती. आणि त्याच्यानंतर दो सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं आम्ही हॉटेलमध्ये पोचल्यानंतर जेवण आणि इव्हिनिंगला आम्ही स्नॅक्स खाल्ले होते तो तर तो एक अप्रॉक्सिमेट खर्च जर पकडला ना तर तो पण एक पाचशे ते सातशे रुपयाच्याच आसपास झाला, म्हणजे पर हेड. तर तुम्ही एक राऊंड फिगर असा पकडा की दीड हजार रुपये पहिल्या दिवशीचा आमचा खर्च झाला. ओके, इथपर्यंत आलो. आता डे टू डे टूला आम्ही काय काय केलं, जे बाहेरचे म्हणजे मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, गोव्याच्या बाहेरच्या ज्या काही गोष्टी होत्या आम्ही ते एक्सप्लोअर केल्या. म्हणजेच मंगेशी टेम्पल आपण पाहिलं. सेकंड थिंग म्हणजे एक सप्तकोटेश्वराचं मंदिर पाहिलं. आणि त्याच्यानंतर ऑन the way ज्या काही गोष्टी असतील, जो काही निसर्ग असेल तो आम्ही एक्सप्लोअर करत करत तो पाहत पाहत गेलो. म्हणजे जास्त आम्ही म्हणजे काय म्हणतो त्याला हार्डली दोन तीनच स्पॉट दोन्ही दिवसांमध्ये कव्हर केले, कारण की ऑब्व्हियसली पाऊस असल्यामुळं त्या सगळ्या गोष्टी होत्या, रिस्ट्रिक्शन्स येतात, पण त्या आम्ही सगळ्या गोष्टी कव्हर केल्या. त्याच्यानंतर इव्हिनिंग आपण स्पेंड केली ऑब्व्हियसली बागा बीचवरती. म्हणजे तिथं काय त्यात शूट करण्यासारख्या गोष्टी नव्हत्या म्हणून मी काय शूट केलं नाही, त्या गोष्टी दाखवल्या तुम्हाला. दुपारचं जेवण परत तेच, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, या सगळ्या अप्रॉक्स आमचा तो त्या दिवशीचा खर्च थोडा जास्त झाला, कारण की आम्ही चांगल्या ठिकाणी जेवलो, चांगल्या ठिकाणी आम्ही नाश्ता केला, म्हणून तो एक हजार रुपये पर हेड तुम्ही पकडू शकता पहिल्या दिवशीचा, आपलं सेकंड डेचा. आणि पेट्रोल आपण माझी ज्युपिटर घेऊनच आम्ही फिरलो होतो, तर पेट्रोल परत त्या दिवशी आम्हाला कमीत कमी तीनशे साडेतीनशेचं पेट्रोल लागलं, कारण की एवढं सगळं फिरून आमचं म्हणजे शंभर दीडशे किलोमीटरचा आमचा एका दिवसात तेवढं तिथं रनिंग झालं होतं विदिन Goa. तर त्याच्यामुळं तेवढं एक म्हणजे से डे टूचा आमचा हा खर्च होता. येस, आणि coming to day three, day थ्रीला मित्रांनो आम्ही सकाळ सकाळ म्हणजे पंधरा ऑगस्ट होता त्या दिवशी, त्या दिवशी आम्ही आगवाडा फोर्टला गेलो होतो. त्याच्यानंतर रईस मागोस फोर्ट, त्याच्यानंतर लोअर आगवाडा, त्याच्यानंतर आम्ही लंच केला एका ठिकाणी, I think Punjabi dhaba वगैरे असं काहीतरी नाव होतं तिथंच, म्हणजे गोव्यामध्ये कलंगूटच्या आसपासच येते. तर पहिल्या दिवशी आम्ही ह्या दोन तीन गोष्टी केल्या आणि इव्हिनिंग परत आम्ही सेम तेच केलं, कलंगूट बीचवरती आम्ही स्पेंड केली. म्हणजे पहिली इव्हिनिंग आम्ही बागा बीचवरती, सेकंड इव्हिनिंग कलंगूट बीचवरती. ऑब्व्हियसली तिथं शॅक्स वगैरे आहेत, तिथं तुम्ही मस्तपैकी बसून म्हणजे काय म्हणतात त्याला इव्हिनिंग स्पेंड करू शकता. म्युझिक असतं, वाईब असतं. त्याच्यानंतर जे ड्रिंक करत असतील त्यांच्यासाठी तर ती परवडीच, ऑब्व्हियसली आम्ही करत नाही. आणि सेकंड थिंग म्हणजे तिथं जेवण प वगैरे पण आम्ही मागवलं होतं, ते ते पण थोडं कॉस्टली होतं. म्हणजे आमच्या एका वेळेचे दीड हजार वगैरे झाले, तर एक सात पाचशे सहाशे रुपये पर हेड असा खर्च. दुपारच्या जेवणाचा तीनशे रुपये पर हेड, सकाळच्या नाश्त्याचा दोनशे रुपये पर हेड, म्हणजे तीन आणि दोन पाच आणि हे पाच, म्हणजे ऑलमोस्ट हजार रुपये बाराशे रुपये परत आमचा जेवणाचा खर्च होतो. आणि स्टेबद्दल सांगायचं झालं ना तर त्याच्याबद्दल आपण थोडं लेटर ऑन this video बोलूयात. तर पहिल्या तीन दिवसाचं आहे ना तुम्ही एक अशी आयटिनरी बनवू शकता की आउटसाईड Goa, विदिन Goa आणि प्लेसेस तुम्ही कसेही तुमच्या मॅनेज करू शकता तुमच्या कन्व्हिनियंटनुसार, तुमच्या ट्रॅव्हलिंगनुसार. आणि yes, that's it. All right. आणि Goa मध्ये स्टेबद्दल बोलत असाल तर आम्ही खूपच फालतू हा शब्द योग्य आहे का माहीत नाही, पण आम्ही अशाच ठिकाणी राहिलो होतो जिथं आम्हाला दीड हजार का चौदाशे रुपये पर हेड असं, म्हणजे तीन दिवसाचे आमचे पा साडेपाच हजार रुपये झाले होते. तर आता आम्ही मुलं मुलं होतो म्हणून ठीक आहे, पण तुम्ही जर फॅमिलीसोबत जात असाल तर ऑब्व्हियसली आपण जरा चांगला स्टेचा ऑप्शन बघतो. तर मी ने मागच्या एक माझ्या एक दोन व्हिडिओजमध्ये पण सांगितलं होतं, बुक माय शो, Goibibo, त्यानंतर मेक माय ट्रिप, ह्याच्यावरती भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला आहेत. गुगलवरून पण त्यांचे डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर मिळतात, तिथं गुगल रिव्ह्यूज असतात ते वाचायचे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या बजेटनुसार, तुम्ही तुमच्या कन्व्हिनियंटनुसार हॉटेल स्टे बुक करू शकता. आता ह्याच्याबद्दल पण जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल की हॉटेल कसे सर्च करायचे, तर आपण मागे एकदा तसा व्हिडिओचा प्रयत्न केला होता, पण त्याला काहीही व्हॅल्यू दिली नाही तुम्ही लोकांनी, म्हणून मी ती सिरीज पुढं कंटिन्यू केली नाही. पण अजूनही तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल, म्हणजे त्या टाईपचे व्हिडिओ किंवा कसं चूज करायचं ह्याचा व्हिडिओ, तर नक्की कमेंट करा. तुमच्या कमीत कमी आहे ना, आता जाऊ दे माझी तर जास्त अपेक्षाच नाही राहिली, पाच कमेंट जरी आल्या ना तरच मी व्हिडिओ बनवणार आहे. ऑल राईट, परत एकदा आपण आता कन्हैयालालपाशी आलेलो आहोत. तर the conclusion of this video, आम्हाला खर्च किती आला, तर ऑब्व्हियसली ऑफ सीझन होता, मान्सून होता, पर्यटक होते नाही असं नाही, पण त्या काय म्हणतात त्याला ने आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या तीन चार महिन्यात जी Goa मध्ये तुफान राडा गर्दी असते ना, तशी तर ऑब्व्हियसली गर्दी नव्हती. त्याच्यामुळे आहे ना मित्रांनो एक शॉकिंग बजेट आहे. म्हणजे आम्ही ज्या काही गोष्टी केल्या, आता सगळ्या व्हिडिओमध्ये डिटेल्स आहेत, तर या सगळ्या गोष्टींमध्ये ना फक्त आम्हाला साडेआठ हजार रुपये पर हेड खर्च आलेला आहे. Yes, you can heard it right, eight thousand five hundred per head. आणि ह्यात जेवण, स्टे, शॉपिंग आणि खाणंपिणं ह्या सगळ्या, ट्रॅव्हलिंग ह्या सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व आहेत. ऑब्व्हियसली आम्ही क्रूजला गेलो नाही, आम्ही कुठल्याही पबमध्ये गेलो नाही, आम्ही कुठल्याही क्लबमध्ये गेलो नाही आणि बाकीच्या गोष्टी तर प्रश्नच येत नाही. म्हणजे काय म्हणतात त्याला, no drink, no non veg. आता ओमकार म्हणजे नॉनव्हेज खात होतो, पण त्यांनी ह्या ट्रिपमध्ये एकदाही खाल्लं नाही, त्यांनी एकदाच फक्त टेस्ट केलं. पण ऑब्व्हियसली त्यांनी त्याचे त्या म्हणजे त्याचं कॉन्ट्रीब्युशनमध्ये त्या अमाऊंट ॲड करून त्यांनी पे केले, कारण की ऑब्व्हियसली नॉनव्हेज थाळीचं रेट जास्त असतात कम्पेअरिंग टू व्हेज थाळी.
काय राव ब्रँडवर फोकस करतो, करावं लागतं बाबा, नशिबाने काय मिळालं तर. <laughs> येस, म्हणजे जे आपले कोणी सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी आता मी पहिल्यांदा ही गोष्ट बोलत असेल मे बी व्हिडिओमध्ये, कुठलंही पेड कोलॅबरेशन असेल, तुम्हाला कुठलेही रायडिंग रिलेटेड, ट्रॅव्हल रिलेटेड कुठलंही तुमचं काही जर प्रोडक्ट असेल, त्याची काही ॲडव्हर्टायझिंग असेल तर ऑब्व्हियसली कॉन्टॅक्ट मी, कमेंट करा किंवा मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. Shreepurohit eighty one हा माझा इन्स्टाचा I D आहे, तिकडं पण फॉलो करा. लाईव्ह अपडेट्स, त्याच्यानंतर काही ट्रिप वगैरे जर प्लॅनिंग असेल नेक्स्ट, ते बाईक राईड होणार आहे, पण आता ते कळेल तुम्हाला हळूहळू पुढच्या व्हिडिओजमध्ये. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी इंस्टाग्रामला फॉलो करा, चॅनलला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री थॉट्सला पाहत राहा, श्री थॉट्सला फॉलो करा आणि श्री थॉटला सपोर्ट करा.